नमस्कार <clears throat> शेतकरी मित्रांनो, मी आज आलो आहे आमचे स्नेही ॲडव्होकेट महेश गजेंद्र गडकर यांच्या शेतावर. यांचं इथे फार्म हाऊस आहे. या फार्म हाऊसवर आम्ही मागच्या वर्षाचे प पासून एक प्रयत्न करत होतो की इथे मायक्रो स्प्रिंकलर बसवायचे, एअर इरिगेशनवर हे गार्डन डेव्हलप करायचं आहे. तर आता ऊन आहे त्यामुळे पट जास्त क्लिअर दिसत नाही, पण खालचे स्प्रिंकलर तुम्हाला दिसत असतील की किती जोरात ते सहा फूट सात फूट हाईटवर आम्ही लावले आहेत. तर ह्या यानी आता खालचं वातावरण जर बघितलं तर पूर्ण थंड झाले आणि पाऊस आल्यासारखं फील होते. आता हा थंडावा या झाडांना रात्रभर मिळेल आणि त्या ह्याच्यातून हे सगळं पावसाच्या पावसाळी काळात जे झाडाची वाढ होते ती वाढ आपल्याला मिळेल. तर हे सुटसुटीत मॉडेल कसं असावं एअर इरिगेशनसाठी ते श्री गजेंद्र गडकर यांनी उभं केलं आहे, ते तुम्हाला दाखवण्यासाठी हे तिथे किचन गार्डनसाठी त्यांनी अगदी सुटसुटीत पद्धतीने एअर इरिगेशनची व्यवस्था केली आहे. हे मायक्रो स्प्रिंकलर आत्ता चालू आहेत, कदाचित प्रकाशामुळे तुम्हाला दिसत नसतील, परंतु ते फुल प्रेशरखाली चालू आहेत. त्यामुळे सगळं वातावरण पाऊस आल्यासारखं झालेलं आहे. हे तुम्हाला दिसत आहेत की नाही माहीत नाही, या या स्प्रिंकलरवरनं लक्षात येईल तुम्हाला. एक स्प्रिंकलर जवळपास वीस बाय वीसची जागा कव्हर करते. तर एवढं पाणी केवळ पाच ते दहा मिनटासाठीच गरजेचं आहे, त्याच्यापेक्षा जास्त गरजेचं नाही. पक्षीसुद्धा बघा या एअर इरिगेशनचा कसा फायदा घेत आहेत. मस्त सगळे पक्षी, आजूबाजूचे पक्षी येत आहेत. आता तिकडे पलीकडेही बरेच पक्षी आले आहेत, पण ते आता याच्या कॅमेऱ्याच्या रेंजमध्ये नसल्यामुळे दिसून नाही पडणार तुम्हाला. सातभाई पण आहेत. नंतर हा कुठला छोटासा काळा जो आहे, मला यांचे नाव माहीत नाहीत, तर तो पण आलेला.